नमस्कार, म्हाजें नांव दर्शन शांताराम वेळीप. हांव वर्सान वर्स हे जात्रेक येता. ही जात्रा, ही देवी अशी आहा की देवी आमच्या पुर्वजांच्या म्हणण्या ही देवी गवळादेवी आसा. गवळादेवी ती आसा तेजी ती आवय अशी म्हणून मानली वयता. म्हणून आमी आमचे पुर्वज ज्या प्रमाणे हांगा येत आसा त्या प्रमाणे आमी वर्सान वर्स हांगा येता, जात्रे उत्साह घेता, आशिर्वाद घेता आनी परते आमच्या गांवांत वार्षीक जात्रोत्सव आमी हेज्या मुखार आमची उपस्थिती, लोकांची उपस्थिती हेज्या वर्सान वर्स हो जात्रोत्सव वाडोवन आनी भरगच्च असो प्रमाणान लोकांक प्रतिसाद मेळचो अशी आमी नम्र विनंती करता सगळ्या लोकांक. हो ग्रामीण भागान आसल्या कारणान हांगा फॉरेस्ट ऑफिसर परमिशन ना. हो कच्चो रोड असो जावन आसा, तो पक्को रोड जावपाक मेळना. त्या फॉरेस्ट झोनाक पडटा, वायल्ड लायफ फॉरेस्टान पडटा. त्या कारणान हो आसा तो पक्को रोड, कच्चो रोड आसा तो. केन्ना सणा निमित्त कितें कसलो प्रोग्राम आसा तेन्ना आमी सरकारा कडेन परमिशन घेवन आमी तो रोड तो साफ सफाई करून, क्लीन करून, बरो रस्तो वचपा वाटचाल करपा खातीर आमी परमिशन घेवपा. हो आतां हो रस्तो आसा तो डाम, हो आतां कच्चो रोड आसा, तो आमकां पक्को रोड करून देवळा पुरती आमकां जर आमकां सरकारान जर मान्यता करून पास करून दिली जाल्यार आमी सरकाराच्या आभारी आसा.